नायगावचे विद्यमान आमदार Rajesh Pawar यांची डोकेदुखी ही वाढलेली आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी जिनिंगमध्ये मेळावा घेत आपण येणारी विधानसभा निवडणूक ही लढवणार आहे. एकीकडे पाहिलं तर महाविकास आघाडी, महायुती आणि तिसरी आघाडी यांचं गणित देखील अजून ठरलेलं नाही आहे. तो शिवराज पाटील होटाळकर यांनी निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः शिवराज पाटील होटाळकर आहे. होटाळकर साहेब, तुम्ही निवडणूक लढवण्याचं जाहीर केलेलं आहे मेळाव्यामध्ये.
मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि निवडणूक लढवायचं माझ्या आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि पक्षामध्ये काम करत असताना जे सगळे का कार्यकर्ते ज्यांनी गेल्या पक्षाचं कित्येक वर्षापासून काम करतात आणि त्या सगळ्या कार्यकर्त्याची खूप मनापासून इच्छा आहे की आपण इलेक्शन लढवलं पाहिजे.
तुमच्या या निर्णयामुळे जर पाहिलं तर एकीकडे तिथं भाजपचे रनिंग आमदार Rajesh Pawar आहे. वाटतंय का की पक्ष त्यांना उमेदवारी यावेळेला देणार नाही?
नाही, एकमेव पक्षच भाजप असा आहे असं मला वाटतं की जे लोकांचं मत त्या ठिकाणी जाणून घेते, कार्यकर्त्यांचं मत जाणून घेते, सर्वे त्या ठिकाणी होतात आणि त्या सर्वेला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व असतं. आणि कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणं, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन न जाणं, कार्यकर्त्याचा अपमान करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडल्या. आणि माझ्या मेळाव्यामध्ये सगळ्यात जास्त कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका ती याच्यामुळं घेतली की त्या कार्यकर्त्यांना त्या त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टीची खूप मोठ्या प्रमाणात त्रास झाला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा त्रास त्या ठिकाणी व्यक्त करून दाखवला.
Rajesh Pawar यांचा त्रास आहे?
त्या कार्यकर्त्यांनी तिथे त्यांचा त्रास त्यांना व्यक्त करून दाखवलाच. आणि आम्ही जे पाच वर्षात भोगलं आहे, कारण मी राजेश पवारांचं काम मागच्या विधानसभेला खूप प्रामाणिकपणे आणि सगळ्याला घेऊन चालण्याचं काम केलं आहे. नंतर यंत्रणा सगळी माझ्याकडं होती आणि यंत्रणा सगळी माझ्या आमच्या फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी यंत्रणा चालली होती. आणि ते पाच वर्षामध्ये त्यांनी मला एकदाही कुठल्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी फोन केला नाही. त्यांनी आणि त्यांच्या मिसेस पूनमताई ह्या दोघंच कुठल्याही कार्यक्रमाला असतात आणि कुठल्याही कार्यकर्त्याला आजपर्यंत त्यांनी विश्वासात घेतलं नाही किंवा कुठल्याही कार्यकर्त्याला पक्षाची भूमिका असेल किंवा पक्षाचा असेल किंवा शासनाने दिलेला निधी असेल किंवा जे काही आमच्या मतदारसंघात कामं झाले त्यांच्या संदर्भात कुठे त्यांना विश्वासात न घेता आणि त्यांना सोबत घेऊन न चालणे हे त्यांची पाच वर्षामधली एक भूमिका राहिली. आणि त्या भूमिकेमुळं आम्हाला असं वाटलं की ज्यांच्यासोबत ज्यांच्यासाठी आपण एवढं केलं आहे त्यांनी जर कार्यकर्त्याला माझ्यासारख्या एखाद्या, मी जिल्हा परिषदेचा माजी सभापती आहे आणि चार पाच इलेक्शन आता आपण लढवलेत आणि कार्यकर्त्यांना त्यांना विचारत नसतील, विश्वासात घेत नसतील, कारण आम्हाला कोणाला त्यांच्याकडनं कशाची अपेक्षा नाही, पण एखाद्या कार्यकर्त्याला स्वाभिमान असतो, सन्मान भेटायला पाहिजे असं वाटतं, हे काहीच त्यांच्याकडनं भेटत नाही. म्हणून ह्याच्यासाठी मीच नाही तर असंख्य कार्यकर्ते की तुम्हाला मी सांगू शकत नाही की एवढे त्यांच्यावर त्या ठिकाणी नाराज आहेत.
त्या मेळाव्यामधलं तुमचं भाषण ऐकलं, त्याच्यातली एक टॅगलाईन होती, अभी नहीं तो कभी नाहीचा तुम्ही नारा दिलेला आहे.
नाही, ती टॅगलाईन कार्यकर्त्याची मनापासूनची भूमिका होती.
माझ्या संपूर्ण भाषणामध्ये मी असा उल्लेख कुठं केला नाही, पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी खदखद होती ते कार्यकर्त्यांनी कार्यक्रम संपल्यावर स्टेजवर येऊन त्यांनी तो नारा दिला. आणि कधीकधी कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, कार्यकर्त्याचं मन राखण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि अखेर कुठलाही नेता हा कार्यकर्त्यावर जिवंत असतो आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यावर कार्यकर्त्यामुळं काही काही निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागतात. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचे काही त्या ठिकाणी निर्णय घ्यायचं ठरलं तर शंभर टक्के तो सुद्धा आम्ही कार्यकर्त्याच्या जोरावर, कारण जनतेमध्ये आपल्याला जायचं आहे आणि किती जर मी उभा टाकतो म्हटलं तर मतदार आणि जनता ही सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि या सगळ्यांच्या विचारावर त्या ठिकाणी पुढचा सुद्धा निर्णय आम्ही घेणार.
हे होते भाजपचे नायगावचे जिल्हा उपाध्यक्ष Shivraj Hotalkar, ज्यांनी आत्ताच आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. अभिषेक एकबोटे, ABP Majha, Nanded.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.